सी एन जीची वाहने आणि सी एन जी भरण्यासाठी या गॅस फिलिंग स्टेशनवर होणारी गर्दी आणि मग यामधून रिक्षाचालक आणि कॅब चालक यांचा वाया जाणारा वेळ आणि उत्पन्नावर होणारा परिणाम, यासाठीचे मी दोन तीन व्हिडिओ बनवलेत. आणि आज पुन्हा एक संक्रांत याच रिक्षा ड्रायव्हर आणि कॅब ड्रायव्हरच्या जीवनावर. काय घडलंय? सी एन जीच्या जितक्या म्हणून गाड्या आहेत, मग त्या कार असू द्या, कॅबसाठी वापरल्या जाणाऱ्या कार असू द्या किंवा प्रायव्हेट कार असू द्या किंवा सी एन जीवर चालणाऱ्या सर्व रिक्षा असू द्या, टेम्पो असू द्या, या लोकांना दर तीन वर्षाला जो काही गॅस सिलेंडर वाहनामध्ये वापरलेला असतो त्याचं टेस्टिंग करून घ्यावं लागतं. त्यांच्या लँग्वेजमध्ये हायड्रो टेस्टिंग ऑफ सिलेंडर. आता हे करून देणारी C N G retrofitment centres, त्याची संख्यासुद्धा तशी पाहिली तर कमी आहे. चालू होतं सगळं काही सुरळीत. थोडाफार पेट्रोल आणि डिझेलच्या खर्चामध्ये बचत होऊन सी एन जीचं वाहन घेतल्यानंतर दोन पैसे हाताशी राहत होते. कष्ट करणारा हा रिक्षाचा ड्रायव्हर, कॅबचा ड्रायव्हर, कॅबवाल्यांना तर ऑनलाईन जी ॲप्स आहेत त्या ॲपवाल्या कंपन्यांना त्यांचं पर्सेंटेज देऊन त्याच्या पदरात काय पडतं तो ते ड्रायव्हर जाणो, तो मालक जाणो. त्यातून जर एखाद्या कुण्या मालकाच्या कारवर एखादा ड्रायव्हर असेल तर त्याला मतलब फक्त पगारापुरता. त्या मालकाच्या पदरात हे सगळा प्रकार खर्च जाऊन काय पदरी पडत असतं हे ज्याचं त्याला माहिती. अशाच परिस्थितीत जेव्हा सी एन जी पंपांची संख्या जास्त नाही म्हणून दोन दोन तास त्या पंपावर ताटकळण्यात अगदी एक दोन दिवसाआड वेळ जाणारच, कारण रिक्षा ही प्रवासी रिक्षा जास्तीत जास्त चार ते पाच दिवस ती फिरते इतकी की त्यांचा गॅस संपू शकतो आणि पुन्हा एकदा त्यांना या गॅस फिलिंग स्टेशनच्या रांगेत दोन दोन तास, तीन तीन तास नक्की उभं राहावं लागतं. यातच आता अशी एक भर पडलेली आहे की दर तीन वर्षाच्या या टेस्टिंगला पाचशे ते सातशे रुपये चार्ज करायची ही सेंटर्स.
जी C N G retrofitment centres, पाचशे ते सातशे रुपयात दर तीन वर्षांनी टेस्टिंग होऊन जायचं. त्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातनं, पॅसेंजरच्या, ड्रायव्हरच्या, ते वाहन वापरणाऱ्याच्या प्रत्येक नागरिकाच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातनं हा केलेला एक नियम असतो आणि तो तंतोतंत पाळावाही लागतो, पाळतातही लोक. पाचशे सातशे रुपये तीन वर्षातनं एकदा घालायला कितीही गरीब असला rickshaw driver, cab driver, cab owner, rickshaw owner, तर तो हसत हसत खर्च करत आला आहे. तथापि ह्या दरवेळेस येणाऱ्या खर्चामध्ये ठीक आहे, महागाई वाढली मान्य करू आपण, पण ही वाढ करताना जो तुमचा ग्राहक वर्ग आहे त्याला तुम्ही विश्वासात घेतलं का? का ती वाढ तुम्ही डायरेक्ट केली? मग ती किती केली? चक्क काही रिक्षावाल्यांशी बोलल्यावर असं निदर्शनास आलं आहे की ज्या ठिकाणी आम्ही सातशे रुपये देत होतो त्या ठिकाणी आम्हाला अठ्ठावीसशे ते तीन हजार रुपये दर तीन वर्षांनी द्यावे लागणार आहेत. म्हणजेच जवळपास चौपट ही वाढ झालेली आहे. मित्रांनो, ज्यांची परिस्थिती चांगली आहे, जे सुखवस्तू आहेत किंवा ज्यांना असे काही कष्ट न करता तीस पस्तीस वर्षाच्या नोकरीनंतर काही पेन्शन मिळते पस्तीस ते पन्नास हजार रुपये, त्या लोकांना याची झळ काय असते हे समजणं फार कठीण आहे. जावे त्याच्या वंशा तेव्हा कळे असं जे म्हणतात ना, तशीच गत आहे. एकतर भविष्य काहीही नाही, हातपाय चालतायत तोपर्यंत कष्ट आणि कष्ट हे नशिबी लिहिलेले करतायत लोक. नोकरीधंदे कमी झालेले आहेत, त्यातून आता आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा त्याचा भडीमार होतोय, त्याच्यातनं अजून किती जॉब जाणार आहेत काय माहीत नाही. पिक्चर डोळ्यापुढं क्लिअर आहे, एक वर्षात बऱ्याचशा जॉबची संख्या कमी होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. अशा परिस्थितीत युवकांना हाताला काम नाही, भरकटलेली डोके घेऊन फिरतायत, गुन्हेगारी वाढत चाललेली आहे. याचा पुढची पायरी म्हणजे या आपल्या भारत देशात ठिकठिकाणी क्राईम वाढत जाणार आहे. मग जे कष्ट करतायत, जे कष्ट करून खायची त्यांची प्रवृत्ती आहे, जे अगदी वीस वीस तास रिक्षा चालवतायत, हार्डली तीन ते चार तास बिचारे घरात काय असेल ते आराम करतायत, मग अशा लोकांना त्यांचा स्तर उंचवण्यासाठी ते जे काही कष्ट घेत आहेत त्या कष्टाचा काहीतरी मोबदला त्यांच्या पदरी चांगला पडावा म्हणून त्यांना मिळणाऱ्या या ज्या सोयीसुविधा आहेत, मग त्या गॅसच्या किमती असो किंवा आत्ताचं जे टेस्टिंगची जी त्यांनी फी वाढवली हायड्रो टेस्टिंगची, ती फी तरी कमी करायला पाहिजे.
या वर्गाला विश्वासात न घेता जेव्हा असे काही रेट वाढतात त्याचा परिणाम सगळ्यांवरच होतो. कारण आज मध्यमवर्गीयाला सुद्धा चटक लागलेली आहे दोन गोष्टींची. कंटाळा आला की ऑनलाईन पदार्थ मागवणे आणि कुठेही जायचं आहे चार पाच किलोमीटर तर पब्लिक ट्रान्सपोर्ट न वापरता दाराशी कॅब मागवणे. अर्थात हा ज्याच्या त्याच्या ऐपतीचा प्रश्न आहे, ज्याच्या त्याच्या मेंटॅलिटीचा प्रश्न आहे. जे मागवतात त्यांच्याविषयी मला काही कुठला दुस्वास नाही, परंतु एक जगण्याचा ट्रेंड कसा बदलत चालला आहे आणि त्याच्यामुळं जर काही लोक या धंद्यात शिरले असतील या ट्रेंडचा फायदा उठवण्यासाठी आणि स्वतःला गरिबीमधनं थोडंसं वर काढण्यासाठी प्रयत्नशील असतील तर मग त्यांच्या सोयीसुविधांकडं, त्यांच्या होणाऱ्या खर्चाकडं प्रशासनाने लक्ष दिलंच पाहिजे. जर अशी private C N G fitment centres मनमानी करून जर रेट वाढवत असतील आणि ह्या घटना जर प्रशासनाच्या अपरोक्ष घडत असतील तर त्या ठिकाणी आर टी ओनी, प्रशासनाने दखल अंदाजी करणं फार गरजेचं आहे. ज्या कोणी सी एन जी पंप आणि फिटमेंट सेंटरच्या सँक्शनिंग अथॉरिटी असतील त्यांनी तिथे मध्यस्थी करणं आणि हे रेट का वाढवले, नक्की काय आहे याबाबतची मीटिंग घेणं आणि एक सुवर्णमध्य गाठून दोन्ही बाजूंचा एक सुवर्णमध्य अशी काहीतरी एक यंत्रणा कार्यान्वित करून ह्या रेटबद्दल काय असेल तो निर्णय लवकरात लवकर घेतला पाहिजे. कारण हे रेट जाचकरित्या ही महागाई वाढवलेली आहे आणि याचा सगळ्याच गोष्टींवर परिणाम होणार आहे. नॅचरली रिक्षाचे रेट वाढतील, नॅचरली कॅबचे रेट वाढतील, नॅचरली ह्या ॲप ज्या ओरिएंटेड कंपन्या आहेत ज्यांनी ॲप बनवली आहेत, ओला, उबेर किंवा इतर काही ॲप्स ज्याद्वारे हा कॅबचा धंदा जोरात सुरू आहे, रिक्षा ऑनलाईन ॲपवर ज्या चालतात उबेरवरती, त्यांनासुद्धा त्यामध्ये रेट वाढवणं क्रमप्राप्त होणार आहे. उबेर कंपनीला रेट वाढवणं क्रमप्राप्त होणार आहे. कदाचित कंपन्यांनी रेट जर जास्त द्यायचं टाळलं तर रिक्षावाले त्यांच्यापासनं अलिप्त होऊन धंदा करणं पसंत करतील. पुन्हा मग पॅसेंजर आणि रिक्षेवाला यांच्यातले वादविवाद, त्यातून होणाऱ्या मारामाऱ्या, त्यातून निर्माण होणारे क्राईम, या सगळ्या गोष्टींना जर फाटा द्यायचा असेल तर मात्र प्रशासनाची मध्यस्थी नितांत गरजेची आहे असंच मला तरी वाटतं. सी एन जी पंपांची संख्या वाढवावी म्हणून मी पण ते एक सोशल वर्क म्हणून हाती घेतलेला इव्हेंट आहे असं म्हटलं तरी वावगं ठरू नये. कारण मी ठिकठिकाणी व्हिजिट करतोय, तिथली गर्दी बघून त्या त्या ठिकाणी काही रिक्षावाल्यांची मनोगतं घेऊन मी तसे व्हिडिओ बनवतोय. या बाबतीत आपण जर आता आपण पेट्रोल आणि डिझेलचं पोल्युशन जास्त होतं म्हणून सी एन जीकडे वळलो आहे, सी एन जीनंतर आपण हायड्रोजनची वाहनं आणणार आहोत, पण त्याच्या आधी हे सगळं इन्फ्रास्ट्रक्चर, सी एन जीच्या फिलिंग स्टेशनची संख्या वाढवणं, अशी काही रिट्रोफिटमेंट सेंटर जर मनमानी करून रेट वाढवत असतील तर त्या ठिकाणी मध्यस्थी करून एक कायद्याचं स्वरूप देणं त्या नियमांना, या सगळ्या गोष्टी प्रशासनाकडनं अगदी घाईघाईने अतिशय जलद गतीने घडल्या पाहिजेत असंच मला तरी वाटतं. कारण एक कनिष्ठ असा समाज, एक धडपडत पुढं जायची प्रयत्न करणारे रिक्षा ड्रायव्हर्स, कॅब ड्रायव्हर्स यांचे कुटुंबीय याच्यामध्ये जर सफर होत असतील तर याचं पर्सेंटेज खूप मोठं आहे. त्यामुळं चांगलं जीवन जगण्याचा अधिकार जर आपल्याला प्रत्येकाला देणं हे आपण आपलं आद्य कर्तव्य मानत असाल, सत्ताधारी पक्षाला विनम्र विनंती करतो, तर या अशा बारीक सारीक गोष्टीतसुद्धा तुमच्या अधिकाऱ्यांनी लक्ष घातलं पाहिजे, तुमच्या राजकारण्यांनी, त्या त्या मंत्र्यांनी लक्ष घातलं पाहिजे, अशी एक नम्र विनंती जाता जाता करतोय आणि या व्हिडिओत इथंच थांबतो. आशा करूयात येत्या काही दिवसात हा जो काही एक भरमसाठ रेट वाढवलेला आहे अठ्ठावीसशे, हायड्रो टेस्टिंगचा रेट पाचशे ते सातशेवरनं जर अठ्ठावीसशे ते तीन हजारपर्यंत जात असेल तर त्या गोष्टीचा सारासार विचार झालाच पाहिजे, अशीच सगळ्या रिक्षाचालक आणि कॅब चालकांतर्फे, या अतिशय कनिष्ठ आणि मध्यमवर्गीयांतर्फे सरकारला नम्र विनंती.